दिल्लीतील श्रद्धा वालकर हत्याकांडासारखाच एक धक्कादायक प्रकार मध्य प्रदेशमधील दमोह येथे उघडकीस आलेला आहे, जिथे एका तरुणाने 8 महिन्यापूर्वी त्याच्या लिव्ह इन प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह फ्रीजमध्ये ठेवला होता. पण हा संपूर्ण प्रकार नेमका कसा उघडकीस आला? लिव्ह इन मधील स्वतःच्या प्रेयसीची हत्या त्या तरुणाने का केली? चला जाणून घेऊ संपूर्ण कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. प्रेमात लोक काहीही करण्याची तयारी दाखवतात. काही लोक तर प्रेमात इतके वेडे होतात की ते आपल्या जोडीदाराचाही विचार करत नाही. खरं तर व्यक्तीच्या अशा वागण्याला प्रेम नाही, माथेफिरूपणा म्हणतात. कारण अशीच एक घटना सध्या समोर आलेली आहे, ज्यामध्ये एका विवाहित पुरुषाने आपल्या लिव्ह इन पार्टनरची हत्या करून तिचा मृतदेह तब्बल 8 महिने फ्रीजरमध्ये ठेवला होता. ही घटना प्रदेशातील देवासमधील आहे. ही बातमी समोर येताच राज्यात खळबळ उडालेली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे समजून घेऊ. उज्जैन येथे राहणारा संजय पाटीदार हा त्याची लिव्ह इन पार्टनर प्रतिभा उर्फ पिंकी प्रजापती हिच्यासोबत या घरात राहत होता. पण संजय हा आधीच विवाहित आहे, तरी देखील तो गेल्या 5 वर्षांपासून पिंकी सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. पण जानेवारी 2024 पासून पिंकी संजयवर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होती. त्यामुळे नाराज होऊन संजयने मित्रासोबत मिळून पिंकीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिचे हातपाय बांधून फ्रीजमध्ये ठेवले. जून 2024 म्हणजे सुमारे 6 महिने मृतदेह फ्रीजमध्ये ठेवण्यात आला होता. मार्च 2024 मध्ये त्याने घर रिकामे केले, परंतु त्याचे काही सामान समोरच्या खोलीत ठेवले. त्या बदल्यात त्याने घर मालक धीरेंद्र श्रीवास्तव यांना भाडे देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर भाडे तर दिले नाहीच, उलट वेळोवेळी येऊन सामान घेऊन जात होते. बऱ्याच दिवसांपासून संजयने संपर्क साधला नाही, तसंच घरभाडं दिलेलं नाही. त्यामुळे घरमालकाने कुलूप तोडून 10 डिसेंबर रोजी सकाळी ही खोली साफसफाईसाठी उघडली. त्यानंतर घर पुन्हा बंद करताना मालकाने फ्रीजचा आणि संपूर्ण घराचा वीज पुरवठा बंद केला. रेफ्रिजरेटरने काम करणे बंद केल्याने आणि वीज खंडित झाल्यानंतर या परिसरात दुर्गंधी सुटू लागली. फ्रीजमधून दुर्गंधी येऊ लागल्यानंतर शेजाऱ्यांनी याची तक्रार दिली. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. तसेच शेजाऱ्यांनी सांगितले की मार्च 2024 पासून प्रतिभाला कोणीही पाहिले नव्हते. शेजारी विचारल्यावर संजय सांगायचा की पिंकी तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आहे. या प्रकरणात पोलिसांनी संजयला अटक केली असून त्याने पिंकी प्रजापती तिच्याशी सतत लग्न करण्यासाठी दबाव टाकत असल्याने मित्राच्या मदतीने गळा आवळून खून केला असल्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.